विचार करा, अशी एक कविता जिथे भूक इतकी टोकाला जाते की ती थेट देवालाच आव्हान देते. हो, ही कहाणी आहे भक्तीची, पण त्याचबरोबर टोकाच्या निराशेची आणि अस्तित्वासाठीच्या एका भीषण संघर्षाची. चला तर मग हे आदिम सत्य काय आहे ते जरा जवळून पाहूया. पाठ आणि पोट यांचा झाला टाळ. फक्त चार शब्द, पण हे चार शब्द ऐकले ना की डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं, एक भयान चित्र. हे फक्त शब्द नाहीत, नाही, हा उपासमारीचा एक थेट शारीरिक अनुभव आहे. म्हणजे शरीराची अशी अवस्था जिथे भूक इतकी वाढलीये, इतकी टोकाला पोचलीये की ती अक्षरशः जाणवतीये, जणू काही ऐकू येतेय. आणि खरं सांगायचं तर हीच या कवितेच्या तीव्रतेची पहिली ओळख आहे. चला तर मग या कवितेच्या थोडं मुळाशी जाऊया. म्हणजे हे इतके प्रभावी शब्द कुणी लिहिले आहेत आणि या नावाचा नेमका अर्थ काय आहे हे समजून घेतलं की कवितेचा पाया किती घट्ट आहे हे आपल्या लक्षात येईल. ही कविता आहे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी गोविंद विनायक करंदीकर यांची. आपण सगळे त्यांना विंदा या नावाने ओळखतो. आता विंदा करंदीकर का महत्वाचे? कारण ते त्यांच्या कवितांमधून नेहमीच वैश्विक सत्य शोधायचे, थेट अनुभवांना भिडणाऱ्या कविता लिहायचे. म्हणूनच जेव्हा विंदा भुकेबद्दल बोलतात तेव्हा ती काही एका व्यक्तीची भूक राहत नाही, तो एक सार्वत्रिक, सगळ्या मानवजातीचा संघर्ष बनून जातो. आता या ओळीचा अर्थ तो किती जबरदस्त आहे हे बघा. पाठ आणि पोट यांचा टाळ होणे, याचा अर्थ काय? म्हणजे भुकेमुळे पोट इतकं इतकं आत गेलंय की ते जणू पाठीच्या कण्याला जाऊन चिकटलंय आणि मग शरीराच्या प्रत्येक हालचालीबरोबर ते टाळांसारखं एकमेकांवर आदळतंय. खरंच उपासमारीचं यापेक्षा जास्त शारीरिक आणि वेदनादायी वर्णन मला नाही वाटत असू शकेल. तर कवितेची सुरुवात होते एका भुकेल्या भक्तापासून, जो थेट देवाला शरण जातो. पण त्याची प्रार्थना ती काही साधीसुधी नाहीये, ती त्याच्या गरजे इतकीच, भुके इतकीच आदिम आहे आणि एकदम थेट. भक्त विठ्ठलाकडे भाकरी मागत नाहीये, नाही, तो काय म्हणतोय बघा, हे विठ्ठला, तू स्वतः भाकरी होऊन माझ्या पोटात ये. काय विलक्षण मागणी आहे ही, जरा विचार करा. भुकेची तीव्रता इतकी प्रचंड आहे की त्या भक्ताला आता देव आणि अन्न यात काही फरकच दिसत नाहीये. त्याच्यासाठी देवत्वाची सर्वोच्च पातळी काय असेल तर भुकेल्याचं पोट भरणं, बस. आणि मग मग तो देवाशी जणू एक भावनिक सौदाच करतो. तो विठ्ठलाला म्हणतो, माझ्या पोटात भूक आहे आणि तुझ्या पोटात माया आहे. बघा किती सुंदर मांडणी आहे. एका बाजूला स्वतःची शारीरिक पोकळी आणि दुसऱ्या बाजूला देवाची दैवी करुणा.
तो जणू देवाला आठवण करून देतोय की अरे, तुझी माया दाखवायची, तुझं देवपण सिद्ध करायची हीच ती वेळ आहे. पण काय होतं जेव्हा ही प्रार्थना ऐकली जात नाही? तेव्हा कवितेत एक जबरदस्त, एक विलक्षण वळण येतं. इथून पुढे निराशा भक्तीवर पूर्णपणे हावी होते आणि भुकेचा तो आक्रोश एका वेगळ्याच भयानक शक्तीचं रूप घ्यायला लागतो. आणि इथे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की जेव्हा देवाला मानणारा एखादा भक्त पूर्णपणे हताश होतो, तेव्हा त्याच्या श्रद्धेचं काय होतं? ती कोणत्या थराला जाते? की मग ती पूर्णपणे नष्ट होते आणि तिच्या जागी एका नव्या, कदाचित भयानक श्रद्धेचा जन्म होतो? ही कविता मला वाटतं याच प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करते. आणि याच वळणावर जन्माला येतो एक नवीन शब्द, अन्नभक्त. म्हणजे अन्नाचा भक्त. आता तो देवाचा भक्त राहिलेला नाही, तो अन्नाचा उपासक बनला आहे. त्याची निष्ठा, त्याची लॉयल्टी बदलली आहे. त्याची प्राथमिकता आता मोक्ष किंवा देवाची कृपा मिळवणं नाही, तर फक्त आणि फक्त अन्न मिळवणं आहे. जणू काही भूक हाच त्याचा आता एकमेव देव बनला आहे. आणि पुढची ओळ, ती ऐकून तर अंगावर अक्षरशः काटा येतो. भुकेलेली माणसं इतकी निर्ढावली आहेत की ती म्हणतात, आम्हाला देवरक्तही त्याज्य नाही. म्हणजे आम्हाला देवाला खायलाही काहीही वाटणार नाही. विचार करा, इथे पवित्र काय, अपवित्र काय, देव कोण, दानव कोण, या सगळ्या संकल्पना गळून पडतात, कारण भुकेसमोर हे सगळे नियम, हे सगळे संकेत पूर्णपणे फोल ठरतात. इथून पुढे आत्तापर्यंतची जी विनवणी होती, जी हताशा होती, ती आता थेट धमकीमध्ये बदलते. भक्त आता देवाला शेवटचा इशारा देतोय. हा या कवितेचा कळस आहे. तो क्षण जिथे माणूस आणि देव आमनेसामने उभे आहेत, पण त्यांच्या नात्याचे नियम ते आता कायमचे बदलले आहेत. आणि हा इशारा बघा कसा टप्प्याटप्प्याने अधिक तीव्र होत जातो. पहिला टप्पा एक सूचना आहे, अन्नाशिवाय आमच्या समोर फिरकू नकोस. दुसरा टप्पा एक मागणी आहे, आम्हाला खाऊ घाल आणि तुझं देवपण सिद्ध कर. आणि शेवटचा तिसरा टप्पा एक उघड धमकी, जर हे जमणार नसेल ना, तर आमच्या घणाचे घाव सोसायला तयार राहा. आणि मग येतो तो शेवटचा निर्णायक घाव, आम्हाला अन्न मिळालं नाही तर आम्ही तुला फोडून टाकू. फक्त एक वाक्य, पण यात भक्ताचा देवावरचा सगळा राग, सगळी निराशा उतरलीय. पण याहून एक महत्वाची गोष्ट घडते. इथे सत्तेचं, अधिकाराचं केंद्रच बदलतं. भुकेनं माणसाला इतकं सामर्थ्य दिलंय की तो आता थेट देवालाच त्याच्या अस्तित्वावर प्रश्न विचारतोय. तो सरळ सांगतोय, जर तू आमचं पोट भरू शकत नाहीस तर तुझं अस्तित्वच आमच्यासाठी निरर्थक आहे. संपला विषय. तर मग ह्या सगळ्यातून ही कविता आपल्याला कुठे घेऊन जाते? ती आपल्याला एका अंतिम सत्याजवळ आणून सोडते. असं सत्य जे देव, धर्म आणि आपण मानलेल्या सगळ्या संकल्पनांच्या पलीकडचं आहे. या कवितेनुसार या जगात जर कोणतं एकच अंतिम आणि निर्विवाद सत्य असेल तर ते म्हणजे भूक.
बाकी सगळं काही सापेक्ष असू शकतो, पण भुकेची वेदना आणि तिची गरज हीच एकमेव खरी गोष्ट आहे, हेच एकमेव वास्तव आहे आणि हीच हीच या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे. आणि शेवटी ही कविता आपल्याला एका मोठ्या प्रश्नासोबत सोडून जाते. जर देव खरोखरच दयाळू आहे, मायाळू आहे, तर मग या जगात इतकी भीषण, इतकी टोकाची भूक का अस्तित्वात आहे? ही भूक म्हणजे देवाने घेतलेली माणसाची परीक्षा आहे की मग ती त्याच्या करुणेचं, त्याच्या मायेचं अपयश आहे? याचं उत्तर कविता देत नाही, पण ती आपल्याला विचार करायला मात्र नक्कीच भाग पाडते.